deoolgatha या चॅनलवर आपण लाईव्ह स्वरूपात सामोरे जात आहोत. नेहमीचाच आपला कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर दादांचे. यापूर्वीचे जे काही एपिसोड झाले आपले ते जर पाहता भरपूर लोकांनी जे काही प्रश्न विचारले होते दादांना, त्याचे दादांचे प्रत्येक प्रश्नाला योग्यरित्या समर्पक उत्तर दिलेलं आहे. बऱ्याच भक्तांनी आम्हाला असं कळवलेलं आहे की त्यांचे जे काही शंका समा हे होतं त्याचं निरसन झालेलं आहे. आज आपण काही निवडक प्रश्न पुन्हा ह्या नव्या एपिसोडमध्ये घेत आहोत. तर मी दादा कार्यक्रमाला सुरुवात करतो.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आजचा पहिला प्रश्न आहे, त्या आपण नॉर्मली प्रत्येकाला सांगतो आपण कुठून बोलताय, आपलं नाव काय आहे हे सांगत जावा, पण ते काही लोक विसरतात. तर आज ज्यांनी प्रश्न विचारलाय त्यांनी नाव गाव काहीच उल्लेख केलेला नाही आहे, पण तरी आपण त्यांचा प्रश्न घेऊयात. महिला आहेत एक, त्या त्यांचं म्हणणं असं की मी फार सांसारिक ह्याच्यात त्रस्त झालेलं आहे, माझ्या जवळच्या काही लोकांनी मला फसवलं आहे आणि सगळं लुबाडलं आहे वगैरे असं त्यांच्या बोलण्यातनं दिसतंय. आणि त्यांना दोन तीन मुलं पण आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर ते फार अगदी म्हणजे टोकाची निर्वाणीची भाषा त्यांच्या ह्याच्या प्रश्नातनं जाणवते. त्यांचं म्हणणं, मी मुलाला उपाशी बघू शकत नाही, त्यांना ख खाऊ पण घालू शकत नाही, आर्थिक सोर्स काही नाही आहे, म्हणजे थोडक्यात आर्थिक विवंचनाग्रस्त त्या महिला जाणवत आहेत त्यांच्या ह्याच्यातनं. तर त्यांचं म्हणणं की आता मला काय ऑप्शनच राहिलेलं नाही आहे, तर आता मी अशा कंडिशनमध्ये मी आता काय काय करावं वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
असा प्रश्न आहे थोडक्यात त्यांचा.
आता त्यांना जेव्हा समोर येतात, ह्या वैयक्तिक अडचण आहे त्यांची, त्यांना वैयक्तिक समोर समोर जर का आले तर सांगणं सोयीस्कर पडेल. म्हणजे असं काही काही उपाय जे असतात ते प्रत्येकाला
अच्छा, हो हो हो
वेगवेगळे असतात प्रत्येकाच्या अडचणीनुसार.
हो हो हो
जे सामुदायिक आपण जे सांगतो काय काळात ते मार्ग किंवा ती उपासना वेगळी असते, सामुदायिक उपासनामध्ये ते आपण सांगू शकतो.
वेगळी असते, बरोबर बरोबर
आत्ता तूर्त तरी त्यांनी फक्त असं करा, त्यांना सांगायचं की जवळ कुठे स्वामींचं मंदिर असेल तर स्वामी मंदिरात जाऊन साफसफाईचं जे काम असेल ते तुम्ही करा म्हणून, आणि निसंकोचपणे करा. कुठल्याही मनामध्ये काही अडचण, कुठलाही संकोच, कुठली लाज लज्जा काही बाळगू नका. तिथे जा, तिथल्या लोकांना सांगा मी मंदिर झाडते, साफ करते, जे काय असेल ते. तुम्ही कोण आहात काय सगळं विसरून जा. महाराजांना फक्त पहिल्या दिवशी सांगा असं असं अडचणीत तर मला बाहेर काढ म्हणून. तुम्ही ते मंदिर तुम्ही साफ करा, महाराज तुमच्या सगळ्या आयुष्यातल्या समस्या सगळ्या त्याचं निराकरण करून टाकतील.
बरोबर.
अगदी सोपा उपाय.
जे आता दादांनी सांगितलेलं आहे ते आपण ऐकलेलेच असेल. आणि शिवाय आमचा जो काय हा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आमच्या मंदिराचा पत्ताही दिला जातो. आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण समक्ष मंदिरात येऊनही भेटू शकता. Shri Swami Samarth. दादा, दुसरा प्रश्न असा आहे, पंढरपूरचे आहेत, त्यांचं ना नाव सांगायचं नाही असं म्हणतात ते. मी पंढरपूरचे आहे पण मला नाव सांगायचं नाही. त्यांचा प्रश्न असा आहे की मी देवदेवातले आहे, मी प्रामुख्याने साई भक्त आहे, साई शिर्डीचे, त्यांची मी सेवा करते. पण आता त्यांचं म्हणणं असं आहे की मला श्री स्वामींची पण सेवा आहे, पण त्या थोड्या गांगरल्या आहेत. त्या म्हणतात की जर मी साईबाबांची सेवा सोडून स्वामींची सेवा सुरू केली तर साईबाबा रागवतील का, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही.
आता आपण याच्यावर सांगावं.
नाही नाही ह्या असं होत नाही कधी, कारण महाराजांच्या सेवेमध्ये जो भक्त येतो ना तो अगोदर कुठे ना कुठेतरी जाऊन आलेला जातो आणि फिरून फिरून मग स्वामींच्याकडे येतो आणि स्वामींच्याकडे आल्यानंतर स्वामीला कुठे सोडत नाहीत.
सोडत नाहीत.
आणि मुळात महाराजांनीच हे आपले सगळे लीला सहचर जे होते, म्हणजे आपल्या कारकिर्दीमध्ये महाराज असताना जे काही त्यांनी त्यांचे शिष्य तयार करून ठेवले होते किंवा पाठवले होते प्रत्येक ठिकाणी, तर त्या शिष्यांकरवी स्वामींचंच कार्य पुढे सुरू होतं.
हम्म हम्म
भक्त उद्धार, स्वामींचं कार्य काय होतं, भक्तांचा उद्धार करायचा, अड अडीअडचणीतल्या लोकांना त्यातून संकटातून बाहेर काढायचं.
हम्म हो.
हे कार्य सुरू ठेवण्याकरताच त्यांनी साईबाबा किंवा गजानन महाराज, शंकर महाराज, बिडकर महाराज किंवा चिपळूणला केळकर होते, मुंबईला स्वामी सूत होते म्हणजे हरिभाऊ खोत होते, अशा वेगवेगळ्या किंवा देव मामलेदार होते नाशिकचे, अशा अनेक भक्तांची मांदळी म्हणता येईल असे त्यांनी तयार करून आपले शिष्य तयार करून त्यांनी त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना पाठवलं होतं.
हम्म बरोबर.
कारण साईबाबांचे गुरु पण महाराजच आहेत. शंकर महाराजांच्याकडे गेले तरी त्यांचे गुरु स्वामी samarth महाराज.
स्वामी samarth आहे.
आणि शंकर महाराज नेहमी सांगायचे की तुम्ही स्वामींचा जप करा, म्हणजे माझं काय करण्यापेक्षा श्री स्वामी samarth जप करा, मी तुमच्या बरोबर आहे म्हणायचे ते.
बरोबर.
आणि असं मनात काही शंका नका. आणि सगळेजण फार क्वचित कोणी जरी असे असतील की ते एकदम स्वामी सेवेमध्ये आलेले आहेत, नाही तर बहुतेक लोक अगोदर काय कुठे ना कुठेतरी जात होते, कोणाचे तरी भक्त होते आणि मग ते हळूहळू स्वामी मार्गामध्ये आले. आणि स्वामी मार्गात आल्यानंतर फक्त मग स्वामी हेच नाव आपल्या तोंडामध्ये राहतं, हे मात्र नक्की.
बरोबर.
त्यामुळे काही काळजी करू नका, साईबाबा काय रागवणार नाही आहेत ते.
येस. तिसरा एक प्रश्न आहे, परभणी त्या गावावरून आलेला आहे, सगुणा किर्लोस्कर नाव आहे त्यांचं. त्या म्हणतात की स्वामींना जो काय आपण नैवेद्य दाखवतो रोजचा, तर त्या पद्धतीने मी दाखवते, पण बऱ्याचदा ते त्यांच्या प्रश्नात असं जाणवतंय की बऱ्याचदा असं होतं की कालचं अन्न जर राहिलं स्वयंपाक केलेला तर तो आम्ही दुसऱ्या दिवशी खातो, मग त्या दिवशी स्वयंपाक करत नाही, मग मग शिळा राह कालचा शिळा तर दाखवू शकत नाही स्वामींना, तर अशा वेळी काय करायचं असं त्यांचं म्हणणं.
हां, पण बरोबर आहे.
शिळा प्रसाद तर हां दाखवू शकत नाही, हम्म राहिलेलं अन्न.
शिळं जर का दुसऱ्या दिवशी ते शिळं संपत असेल एक तर मग अशा वेळेला काय करायचं, दूध साखर हा महानैवेद्य असतो.
बरोबर.
नुसता दूध साखर नैवेद्य दाखवला आणि तो महानैवेद्य इतकं त्याचा प्रभाव असतो तो, त्यामुळे अगदी काही नाही जमलं तर कमीत कमी दूध साखर याचा तरी नैवेद्य दाखवायचा.
दाखवायचं. बरोबर.
नसेल तर आपल्याला केळी आणता येतील, फळं काही आणून ठेवता येतील, फळं कधी शिळी होत नाहीत ती, त्याचा नैवेद्य दाखवता येईल.
फळं फळं बरोबर.
किंवा स्वामींना बेसन लाडू आवडतात, समजा बेसन लाडू जर का करून ठेवले आणि जर का त्यातला एक जरी लाडवाचा रोज नैवेद्य दाखवला,
बरोबर. हो, तरी चालू शकतो.
हां स्वामींच्या पुरते समजा वेगळे करून ठेवले एका डब्यात ते वेगळे की हे स्वामींचे आहेत असं करून समजा एक एक लाडवाचा जर रोज दाखवला तरी चालू शकेल.
हो, चालू शकतो.
काही नाही जमलं तर थोडीशी साखर वाटीमध्ये घ्या, थोडासा काहीतरी ते साखर नाही सर गूळ घ्या.
गुळ घ्या.
जे आपल्या घरामध्ये पदार्थ उपलब्ध असतील त्यावेळेला फक्त मनोभावे दाखवा, तो महाराजांच्यापर्यंत पोहोचतो तो नक्की.
पोचतो.
आणि त्याला नैवेद्य दाखवताना एक तो म्हणजे दिवा लावायचा, नाही जमलं तर एक उदबत्ती तरी कमीत कमी लावायची ती, आणि मग नैवेद्य दाखवायचा तो, जे काय तुम्ही दाखवणार असाल त्याचं.
बरोबर. हो, चालेल.
याला पूर्ण स्वयंपाक असेल त्याला पूर्ण, मनामध्ये असं काही आणू नका.
हो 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 हो
आपण श्रद्धेने सगळं करतो, महाराज फक्त श्रद्धा बघतात, नैवेद्य काय तू ठेवला ते महाराज बघणार नाहीत त्याच्यामध्ये.
हो हो बरोबर. shree swami samarth. आपल्या इथल्या मंडळातले जे काही उपक्रम आहेत, दर गुरुवारी दादांचं जे काही प्रबोधन होतं ते सर्व भारतभर, भारताबाहेरसुद्धा ऐकलं जातं. आता आपण महिना होऊन गेला प्रश्नोत्तर लाईव्हमध्ये करतोय, भारतातनं महाराष्ट्रातनं तर विचारतातच, पण सांगायला अभिमान वाटतो आपल्या जो काही प्रेक्षक वर्ग आहे तो भारताबाहेरसुद्धा आहे.
आतमध्ये बसून
तर अशाच माध्यमातनं कॅलिफोर्निया, अमेरिका, कॅलिफोर्नियामध्ये सँता क्लारा नावाचं एक शहर आहे, तिथून एक प्रश्न आलेला आहे. ज्यांनी प्रश्न विचारला आहे त्याचं नाव आहे अद्वैत उंबरकर. तर त्यांचं म्हणणं असं, आता ते थोडं मोठं आहे, मी थोडं वाचूनच दाखवतो. त्यांचं म्हणणं असं आहे की मंत्र जेव्हा आपण म्हणतो, मंत्र म्हणताना ओम असं सुरुवात करतो, पण त्यांचं म्हणणं की बऱ्याचदा असं होतं की ओमने सुरुवात होत नाही बऱ्याच मंत्रामध्ये. ओंकार जो आहे तो संन्यस्त सोबती म्हणावा असा ओंकार हा सगळा सर्व विश्वाचा धनी आहे आणि तो मंत्र सकल विश्वाचा धनी असल्यामुळे तो मंत्र सकल विश्वाला समर्पित करतो असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच आपण दर गुरुवारी जे प्रबोधनापूर्वी इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता हा जो मंत्र म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा ओमनी सुरुवात होत नाही. तर त्यांचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की मंत्र म्हणताना ओमनी का सुरुवात होत नाही असं त्यांचा खरा प्रश्न आहे.
काही मंत्र, हो हो काही मंत्र आता असे आहेत की ओम हे म्हणजे बीज बीज आहे, बीज मंत्र, काही काही मंत्र असतात ते.
हां,
आणि अगदी म्हणजे पूर्ण शुद्धतेने जर का घ्यायचं तर काही वेळेला ज्या मुलांची मुंज झाली असेल, अगदी शास्त्रोक्त जर का बघितलं तर अशा मुंज झालेल्या मुलांना किंवा त्या व्यक्तींनाच तो अधिकार आहे ओंकाराचा. म्हणजे जो गायत्री मंत्र जो पहिला त्यांना दीक्षा दिली होती ओम भूर्भुवः, त्याच्यामध्ये ओम पहिला येतो तो.
महिलांना हा अधिकार त्यावेळेला नव्हता. म्हणजे हे सगळं शास्त्राप्रमाणे आहे.
बरोबर.
आता जेव्हा आपल्याकडं आपण काही सेवा सांगतो पुरुषांना ओम गंग गणपती महा, आणि तीच जर का महिलांना सांगायची असेल तर मी श्री गणेशाय नमः असं हे करतो त्याच्यामध्ये.
हो.
मग अशाला ओमकार तो सगळ्यांना जर का म्हणता येणार नसेल, असं काही जर का शास्त्र कुठे आपल्याला परवानगी देत नसेल, तर अशा वेळेला आपले गुरुवर्य जे आहेत अण्णांनी, म्हणजे अण्णासाहेब मस्केने, की तो इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा, हा मंत्र महाराजांनी त्यांना दिला आणि तो त्यांनी सिद्ध करून त्यांनी आपल्याला दिला.
नाही.
मग तो मंत्र म्हणताना कोणालाही अडचण येऊ नये.
बरोबर.
ओंकार जे त्याच्यामध्ये जी पावित्र्य आहे ते सगळ्यांना जपणं जर का शक्य नसेल तर मग हा साधा मंत्र आहे, त्याच्यामुळे तो ओम कुठे येत नाही.
बरोबर.
ज्या काही वेळेला स्त्रियांना नुसतं नमः शिवाय एवढाच मंत्र आहे, पंचाक्षरी शिवाचा मंत्र. पुरुष लोकांना असेल तर ओम नमः शिवाय असं आहे ते. आणि काही काही मंत्र असेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा असा एक मंत्र आहे, नवराडो मंत्र आहे, फक्त त्याच्यामध्ये एक स्त्रियांना ती परवानगी आहे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे. पण त्याच्यामध्ये ओमच्या बरोबर इतर पण आहेत, ऐम ह्रीम क्लीम हे पण बाकीचे बीज आहेत, म्हणून तो मंत्र स्त्रियांना, कारण तो स्त्री शक्तीचाच मंत्र आहे मुळात, तो दैवी मंत्र आहे तो, त्याच्यामुळे त्याची परवानगी आहे. आणि जे आपल्या शास्त्रामध्ये जे काय आहे त्यानुसार ही उपासना दिलेली आहे, त्यामुळे हे करावं हे करू नये हे जर का त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तो ओम हा काही ठिकाणी वापरला, काही ठिकाणी नाही वापरला.
हं.
ज्या ठिकाणी ओम नसेल त्या ठिकाणचा जो मंत्र आहे तो त्याप्रमाणेच आहे. तर शिवाची जी नावं आहेत एकशे आठ जी नामावली त्याच्यामध्ये इतर सगळी नामावली आहेत, म्हणजे ओम विश्वेश्वराय नमः, ओम गंगाधराय नमः, पण परमात्मने नमः याला ओम नाही आहे, फक्त परमात्मने नमः असंच आहे त्याच्यामध्ये.
हो हो. बर.
अशी काही काही त्याच्यात नावं आहेत की ज्याच्यामागं ओम नसला तरी चालतो, त्याचं ते मंत्राचं जे सामर्थ्य आहे ते तेवढंच राहतं ते.
बरोबर.
त्यामुळे ओम हा प्रत्येक वेळेला असेलच असं नाही प्रत्येक मंत्रामागं.
असं नाही आहे.
आणि जो साधक नुसते ओंकाराची साधना करणार असेल त्यांच्या त्यांनी जे सांगितलं विश्वाचा काय संपूर्ण
संपूर्ण ह्यालाच हां वीस हां हं.
समन्वय किंवा काय तो शब्द जो वापरला जातो त्याच्यामध्ये ओंकाराची साधना आहे. तो नुसता ओंकार साधना जे करतात त्यांच्याकरता तो ओम नुसता तेवढाच आहे ते, त्यांनी फक्त ओम एवढाच त्याची साधना करायची ती.
तेवढाच आहे. बरं. अच्छा.
त्यामुळे प्रत्येक कुठल्या मंत्राच्या मागं ओम आहे किंवा कुठल्या मंत्राच्या मागं नाही तो विचार न करता आपण साधना करत जायची ती.
बरं.
आणि हे आपल्याकरता दिलं. आणि हा एक आणखीन सोपं सांगतो त्याच्यामध्ये, ओम श्री स्वामी समर्थ. आता ह्या स्वामींचा जप कुठला आहे, श्री स्वामी समर्थ एवढाच जप येतो. तर काही काही लोक नुसतं ओम श्री स्वामी समर्थ म्हणतात ते, मग हे परत प्रत्येकाला शक्य होणार. मग अण्णांनी काय केलं, मंत्राच्या अगोदर ओम न लावता नंतर ओम लावला तर चालू शकतो.
बर.
मग अण्णांनी असं सांगितलं की स्वामी ओम,
हां,
आपण जे सगळ्यांना स्वामी ओम म्हणतो तो त्यांनी त्याच्याकरता ते करून दिलं की म्हणजे हे कोणाला सगळ्यांना ते म्हणता येईल, हे स्त्रियांना पण म्हणता येईल, मग स्वामी ओम हे स्त्रियांना पण म्हणता येईल, म्हणून तर त्यांनी सोपा उपाय करून दिला तो.
स्वामी बरोबर, सगळ्यांना, पुरुषांना, बरोबर.
जेवढं आपण शास्त्र ज्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे ते शंभर टक्के खरं असेल, ते आपल्या चांगल्याकरता सांगितलं, त्यामुळे चुकीचं काही होऊ नये, त्यामुळे आपण तेवढे नियम पाळले तर बरं होईल त्याच्यात.
हो हो. आत्ता ज्या <clears throat> प्रश्नावर चर्चा झाली, दादांनी उत्तर दिलं, अद्वैत उंबरकर कॅलिफोर्निया. मगाशी जरा बोलण्याच्या नादात राहून गेलं. अद्वैत उंबरकर हे जे अगदी यंग तरुण मुलगा आहे, तर आपली श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ आपलं जे पुण्याचं जे मुख्य हे आहे केंद्र आहे, तर त्या केंद्राची कॅलिफोर्नियामध्ये आपले चार पाच महिन्यापूर्वी केंद्र कॅलिफोर्नियात सुरू झालेले आहे. त्या केंद्राचं ते अद्वैत उंबरकर काम पाहतात तिथे, आणि तरुण आहे, शिकतायत स्वामी सेवा. त्यांचा हा प्रश्न होता, सुरुवातीला मी सांगायला पाहिजे होतं.
चालेल, असं
श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे काही प्रेक्षक वर्ग आलेला आहे, त्यातल्या काही जणांना शंका प्रश्न विचारायचे आहेत, तर आपण त्यांचे प्रश्न जाणून घेऊयात.
अच्छा, हां, विचारायचे आहेत, चालेल.
ताई विचारा, आपलं सुरुवातीला कुठून आलायत नाव सांगा, जोरात बोला.
मी शिल्पा बाम, मूळची पुण्याचीच आहे. अं, माझा एक प्रश्न आहे की आत्ता माझा मुलगा मास्टर्स करतोय डाटा सायन्समध्ये, तर पुढे जॉब करिअर वगैरे काय कसं असेल त्याचं, असा प्रश्न आहे.
जे स्वामी सेवेमध्ये जे आहेत तर त्यांना तशी काही काळजी करण्याची काही आवश्यकता नाही आहे. रोजच्या सेवेमध्ये फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ एवढं जर का त्यांनी केलं तरी पुढचं सगळं त्यांचं जे आहे उज्ज्वल भवितव्य त्यांना आहेच. जो स्वामी सेवेमध्ये आलो, मी आता मगाशी पहिल्या प्रश्नामध्ये पण सांगितलं की तुम्ही मंदिरातली एक काडी जरी उचलून टाकली बाजूला तरी महाराज तुम्हाला ते बरोबर उचलून ते तुम्हाला ते वर घेतात, तुम्हाला असं परत कधी खाली बुडून देत नाही ते.
हो,
त्याप्रमाणे शुभमचा त्यांना सांगा की तू फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ एवढा जप करायचा रोज, जर का ठर पक्की करायची त्याच वेळेला बरोबर तो जप झाला पाहिजे. मात्र थोडे एक पाच दहा मिनिटं मागे पुढे किंवा कुठे गावाला गेला, परीक्षा आहे समजा, पण एक माळ जप करायला साधारण पाच मिनिटं लागतात. पाच मिनिटं आपण दिवसातल्या कधी पण तुम्ही करायला सांगा, शंभर टक्के यश पाहिजे त्या क्षेत्रामध्ये त्याला मिळेल याची खात्री.
अजून एक ताई आहेत, त्यांना विनंती करतो, आपलं नाव, कुठून आलायत, जोरात बोला.
अ, माझं नाव स्मृती लोंढे आहे. मी आता पुण्याचीच आहे. अ, मी एका ठिकाणी लेक्चरशिप करण्याचा विचार करते, पण ते थोडंसं होत नाहीये, तर अ, त्याच्यासाठी कृपया आपण मार्गदर्शन करावं मी असं दादांना
त्याचं काय म्हणजे मुलाखती झाल्यात का काय? आपला अर्ज वगैरे पाठवलाय आपण तिथे का?
अर्ज वगैरे नाही पाठवला, पण मी विचार करते की आता करायचं. मी एका वेगळ्या क्षेत्रात नोकरी करतेय, पण आता क्षेत्र बदलायचं आहे मला.
हां हां अच्छा, हां हां.
त्याच्या संदर्भात आहे की मग मी लेक्चरशिपमध्ये विचार उतरण्याचा विचार करतेय, तर ते माझ्यासाठी योग्य राहील का?
हा परत एकदा वैयक्तिक भागाकडे जातो, तरी पण मला असं वाटतं की एक आपलं म्हणजे भविष्याकरता हा निर्णय घेतला तर एक महिनाभर अजून आपण थांब, जून महिन्यापर्यंत थांबावं. जून महिन्यानंतर साधारण ह्याबाबत आपण एकदा परत प्रत्यक्ष मंदिरामध्ये येऊन आपण भेटू. तुम्ही या इथे मंदिरामध्ये आपल्या, त्याला परत सांगता येईल ते. आणि त्याच्याकरता अगोदर म्हणजे जो आपण जो ठरवलेला आहे त्या क्षेत्रामध्ये उतरण्याकरता थोडंसं तयारी, म्हणजे ते यश आपल्याला मिळवण्याकरता थोडी तयारी म्हणून आत्ता जो इच्छित जाताचा मंत्र जो सांगितला होता तो मंत्र रोज तेहतीस वेळा म्हणायचा. पंधरा वेळा आपण सांगतो म्हणायला, पण तुम्ही तुमच्या विशिष्ट कार्याकरता तो तेहतीस वेळा फक्त तो म्हणा आणि मग ते खात्री होते का. पण जून महिन्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या हालचाली सुरुवात करा. जूनच्या साधारण पंधरा तारखेनंतर तुम्ही ह्या हालचाली सुरुवात करा, त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल परत. म्हणजे एक महिनाभर तुमची ही सेवा अगोदर होऊन देत. आपल्या यशाकरता आपण पाया हा तयार करायचा, म्हणजे मग यश नक्की मिळतं त्याच्यात. फक्त तेहतीस वेळा तो मंत्र म्हणायचा, जो बऱ्याच भक्तांना आपण पंधरा वेळा सांगतो म्हणायला, पण तुमचं संपूर्ण क्षेत्रच तुम्हाला बदलायचं आहे म्हणून थोडीशी सेवा जास्ती करा.
हो. आजचा एपिसोड आपण इथेच थांबूयात. पुन्हा एकदा नव्याने नवीन एपिसोडमध्ये येऊयात. प्रश्न तुमचे उत्तर दादांचे या एपिसोडमध्ये. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.